रेल्वे शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने वर्धा लोकसभा निवडणूक प्रचाराच्या वतीने रामदास तळस यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली त्यावेळी चांदू रेल्वे शहरातील राम मंदिर येथून भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार प्रताप अडसळ यांच्या मार्गदर्शनात रॅलीच्या माध्यमातून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेचे स्वागत करण्यात आले त्याच पर्वावर चांदू रेल्वे शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणावर मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली यावेळी धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रताप अडसळ यांनी खासदार यांच्या निधीतून झालेल्या विकास मतदारांना माहिती दिली व देवेंद्र फडणवीस यांना धामणगाव मतदार क्षेत्राचे विकास कामाची या दुप्पट प्रकारे सुधारणा व्हावी यासाठी अनेक मुद्द्यांची पूर्तता केली त्यावेळी धामणगाव रेल्वे मतदार संघातून छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय श्री श्री राम, राम बोल बजरंग बली की बजरंग बली की हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे मनोजवम मारुती तुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात वानरयूत श्रीरामदूतं शरण प्रपद्दे अंजनी गर्भसंभूतो वायुपुत्रो महाबलो कुमारो ब्रह्मचारी चो तस्मै श्री हनुमतेन महा त्या हनुमानाच्या बजरंग चरणी या ठिकाणी नतमस्तक होत बजरंग आशीर्वाद मागतो बजरंग बली, बली बुद्धी पण देतात आणि शक्ती पण देतात आम्हाला शक्ती द्या जे जे अन्याय करतात त्यांच्या विरुद्ध लढण्याची आम्हाला सुबुद्धी द्या पण आमच्यासोबत आमच्या विरोधकांनाही थोडी सुबुद्धी द्या ही पण प्रार्थना आज बजरंगबलीच्या चरणी करतो आजच्या या जाहीर सभेच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपले कृष्णा महाराज अवधूत यांना देखील मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार उमेदवार आणि आज बजरंग बलीचा दिवस आहे तर पैलवानांचाच दिवस आहे असे आपले पैलवान रामदास तडसजी आपले लोकप्रिय आमदार ज्यांनी खऱ्या अर्थानं गेल्या दोन वर्षामध्ये सरकार आल्यानंतर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाकरता निधी आणला ते युवा नेते प्रतापदादा अडसळ मंचावर उपस्थित प्रवीण दटकेजी सुधीर दिवेजी रावसाहेब रोठेजी मनोज डहाकेजी सुरेखाताई ठाकरे बच्चूभाऊ ठाकूर विनयजी कडू पुरुषोत्तमजी बनसोड प्रशांतजी भेंडे रवीजी मुंदे बबनरावजी गावंडे जकीरभाई अनिकेत ठाकरे रवी उपाध्याय शोभाताई हिवसे राजेश पाठक उषाताई तिनखेडे गिरीश भूतळा नलिनीताई मेश्राम बंडूभाऊ भूते भो सविताताई ठाकरे मोहनजी गावंडे नंदाताई माने किरणजी निस्ताने सागर यादव आमच्या अक्का अर्चनाताई रोठे खरं म्हणजे आज त्यांचा देखील जन्मदिवस आहे त्यांनाही मी जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आज आपण सगळे लोक लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार करण्याकरता आणि रामदासजींना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे ही निवडणूक ग्रामपंचायतची नगरपंचायतची जिल्हा परिषदेची महानगरपालिकेची विधानसभेची निवडणूक नाही देशाचा नेता निवडण्याकरता देशाचा प्रधानमंत्री निवडण्याकरता ही लोकसभेची निवडणूक आहे आणि बंधू भगिनींनो आज जर आपण देशाचं चित्र पाहिलं तर देशामध्ये दे दोन पर्याय उभे राहिले आहेत दोन गट उभे राहिले आहेत एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे शिवसेना आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे रिपाई आहे रासप आहे वेगवेगळे वेग पक्ष आपले सगळे हे या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि एक महायुती मोदीजींच्या नेतृत्वात आपली लढते आहे आणि दुसरीकडे सव्वीस पक्षाची खिचडी आहे राहुल गांधी त्याचे नेते आहेत आणि काय अवस्था आहे बघा मी नेहमी सांगतो मोदीजींच्या नेतृत्वात आमची विकासाची ट्रेन आहे विकासाची आणि विकासाची ट्रेन कशी आहे या विकासाच्या ट्रेनला वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या आहे आणि या बोग्यांमध्ये प्रत्येकाला बसायची जागा आहे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त ओबीसी सगळ्यांना बसायची जागा ही आपल्या मोदीजींच्या ट्रेनमध्ये आहे आणि मोदीजींचं पॉवरफुल इंजिन आहे सबका साथ सबका विकास म्हणत आपली ट्रेन पुढे जाते दुसरीकडे काय अवस्था आहे त्या ठिकाणी केवळ इंजिनच आहे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे मुलायम सिंगांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे त्या ठिकाणी डब्बा एकही नाही आहे फक्त इंजिन आहे आणि बंधू भगिनी इंजिन मध्ये सामान्य माणसाला बसायला जागा नसते इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो तुमच्याकरता जागा नाही आहे आणि यांच्या इंजिनची काय अवस्था आहे जे काँग्रेसचं इंजिन आहे त्याच्यामध्ये सोनियाजी आणि राहुलजीच बसू शकतात शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये अजितदादलांनाही जागा नाही आहे पवार साहेब आणि सुप्रियाताहीच बसू शकतात आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये साहेबांनाही जागा नाहीये त्यांच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेच बसू शकतात बरं यांचं इंजिनही कसं आहे एक इंजिन उडतं दिल्लीकडे तर दुसरा उडतो बारामतीकडे तिसरा उडतो मुंबईकडे तर चौथा उडतो दक्षिणेकडे त्यामुळे यांचं इंजिन हालतही नाही डुलतही नाही चालतही नाही बोलतही नाही ठप्प पडलेलं इंजिन आहे आणि म्हणून एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी अरे नरेंद्र मोदीजींच्या इंजिनला या ठिकाणी रामदास तळसांची बोगी लावली की अख्खा वर्धा लोकसभा मतदारसंघ त्यात बसवायचा आणि विकासाच्या दिशेने घेऊन जायचा ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये देश बदलला पियुष ठोंबरे विदर्भ न्यूज चांदू रेल्वे